मित्रांनो, कालचा तर तुम्ही व्हिडिओ बघितलाच आहे. काल रितुला आपण दवाखान्यात नेलो होतो, तिच्या पोटात दुखत होतं त्याच्यामुळं. पण विषय काय झाला आहे माहिती आहे, काल होता रविवार. रविवार असल्यामुळं सोनोग्राफीचं ते सगळं बंद होतं. अजून तिच्या जास्तच पोटात दुखत होतं म्हणून डॉक्टरांनी तिला Admit करून घेतले दवाखान्यामध्ये. आता सोनोग्राफी आज करायचं म्हणली ती, काय सोनोग्राफीचे रिपोर्ट काय येतात काय, म्हणजे माझं तर काय डोकंच चाललं नाही, म्हणजे लय बेकार वाटायला लागलंय. हे अशी ही गोष्ट व्हायला नव्हती पाहिजे होती. रितून स्वतःकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं थोडंफार. ह्या अरुण पोटात लात मारल्यामुळं म्हणजे काय मला तर वाटतंय म्हणजे काय झालं तर नसेल, पण पोटात लय दुखायला लागलंय तिच्या. देवाकडे एकच प्रार्थना करतो की सगळं सुखरूप असावं. अजून तुमच्या सर्वांचा जर काय आशीर्वाद असला मित्रांनो माझ्या पाठीमागं तर रिपोर्ट सगळे नॉर्मल येतील, सगळं काय ठीक होईल. आई ती म्हणतो ती म्हणजे पोटात बाळ फिरल्यावर असं पोटात दुखतं, पण काही एवढं पण नाही दुखायला पाहिजे. तिला लय त्रास व्हायला लागलाय, कारण तर आत्ता दवाखान्यामध्ये ती वळतच होती. काल डॉक्टर म्हणले घरी जाऊ ना, कारण पाऊस पण होता ना काल, पावसा पाण्याचं राहू द्या म्हणले, इथं सारखं न्यान कशाला करतात, त्यामुळे तिथं Admit केलं तिला, सलाईन वगैरे लावली रे तुला. काय डोळा पोटात दुखायचं काय कमी होईना. त्यांनी म्हणले सोनोग्राफीमध्ये बघू आपण काय होतंय, बघू आता. सोनोग्राफी केल्यानंतर त्यांनी मग रिपोर्ट सांगतील काहीतरी. तसंच आई पण काल रात्रीपासून दवाखान्यामध्येच आहे, मी पण दवाखान्यातच होतो, पण आत्ता घरी आलो. घरी आलो आणि म्हणलं रे तुला आता काय तर डाबा न्यावं खायला, कारण तर कालच्यापासून म्हणजे तिने काल रात्री तर काय तिने खाल्लंच नाही, पोटात दुखतंय म्हणून. आईनं पण काय खाल्लं नाही. पण कसं आहे ना विषय लय म्हणजे ही गोष्ट व्हायला नव्हती पाहिजे होती, जी गोष्ट झाली ना ती गोष्ट व्हायलाच नव्हती पाहिजे होती. बघू आता डॉक्टर काय म्हणते ती, काय खरंच डोकं चाललं नाही आणि असली वेळ कोणावर येऊ नये. काय तिने तर म्हणजे ती काय मुद्दा म्हणून नाही झालं, आरुन काय खेळताना म्हणजे तिने लात मारली होती. बघू आता रिपोर्टमध्ये काय येतंय. काय डोकं पूर्ण चालायचं बंद झालंय मित्रांनो. आईने तर मित्रांनो लय बेकार टेन्शन घेतलंय. काय सगळ्या गोष्टी जाणून बुजून झाल्यासारखं झालंय म्हणायचं. काय ह्या गोष्टी म्हणजे व्हायला नव्हत्या पाहिजे होत्या. फक्त मी देवाकडे फक्त एकच प्रार्थना करतो की बाळ अजून Ritu सुखरूप असावे. इथनं पुढं म्हणजे असं काय नाही व्हावं त्याची मी काळजी घेईल, पण आता बाळ आणि Ritu सुखरूप असावे. डॉक्टर काय म्हणते ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल मित्रांनो. डॉक्टर पण म्हणलेत म्हणजे असं काय काळजी करायची काही एवढी गरज म्हणजे ही नाही म्हणले, कारण तर आठवा महिना चालू आहे, आठव्या महिन्यात असं बाळ पोटात इकडून तिकडून फिरत असते म्हणतात. पण ती रितून आरून जेव्हा तुझ्या पोटात लात मारली ना तेव्हापासून म्हणजे दुखायला लागली तिला. तेव्हापासून म्हणजे म्हणजे ह्याच्या आधी तिला दुखत नव्हतं, दुखत होतं पण नॉर्मल दुखत होतं. एका दिवसात असं थांबायचं दुखायचं, अर्धाभर तास दुखायचं, नंतर ना मग दुखायचं थांबायचं. पण आता ही लात मारल्यापासून म्हणजे कंटिन्यू तिला दुखतंयच पोटात. ह्या आरून आरूकडनं लात जोरात लागली वाटतंय तिला.
पण तिचं काय पोटात म्हणजे असं पहिल्यासारखं म्हणजे दुकान आहे, म्हणजे त्याच्यामुळं टेन्शन यायला लागलंय की काय म्हणजे चुकीचं काय होऊ नये, जे काय हो ते चांगलं हो. त्याच्यामुळे त्या आई पण त्या गोष्टीला जास्त घाबरली. म्हणजे आई मला धीर देतच होती की काय नसतंय, म्हणजे आठव्या महिन्यात हीच होत असते, पण ती पण आतल्या आत घाबरून गेली. अजून मला पण टेन्शन आलंय पूर्ण. या असं म्हणजे या गोष्टी कधी आपण बघितल्या पण नव्हत्या, कारण तर पहिल्या डिलिव्हरीच्या टायमाला असं काही झालं नव्हतं की रे तुझ्या पोटात दुखणं हे ते सगळं. म्हणजे पहिली आरूच्या टायमाला जी डिलिव्हरी होती ना, म्हणजे सगळ्या गोष्टी नॉर्मल होत्या तिथं. असं म्हणजे काय काहीच नाही की बाबा तिला पोटात दुखत होतं किंवा काय कसला त्रास झाला नाही पहिल्या डिलिव्हरीला. पण या दुसऱ्या डिलिव्हरीला इतकं तिला म्हणजे त्रास व्हायला लागला की प्रमाणापेक्षा जास्त त्रास व्हायला लागला तिला. म्हणजे पहिलं उलट्या व्हायच्या, उलट्या कसल्या थांबत नव्हत्या तिच्या. परत नंतर ना पित्त व्हायला लागलं, पित्त म्हणल्यावर मग परत अजून पोटात बिटात दुखायला लागलं. पण आरूच्या टायमाला असा कसला त्रास झाला नव्हता. ह्या टायमाला म्हणजे सगळं काय गाठून आलंय म्हणतात ना, ती लय सिच्युएशन लय बेकार वाईट झाली पूर्ण या बारी. काय डोकं चालू नाही, काय करावं काय समज नाही. आता बघू डॉक्टर आज करतील ट्रीटमेंट. तुम्हाला मी डॉक्टर काय सांगतात ती मी तुम्हाला सांगणं नक्की. पण तुमचा आशीर्वाद राहू द्या पाठीमागं. रितुला अजून बाळाला कायच होणे, सगळेजण सुखरूप असावे हे फक्त तुम्ही देवाकडे प्रार्थना करा मित्रांनो. मी पण देवाकडे प्रार्थनाच करतोय की बाबा काय झालं नसू नये. अजून मला हॉस्पिटलमध्ये व्हिडिओ काढायला अलाउड नाही, कारण तर तिथं व्हिडिओ काढायला आपल्याला परमिशन नाहीच. अजून मला पण तिथं म्हणजे व्हिडिओ काढताना ती योग्य वाटत नाही. त्याच्यामुळे मग मी आलो डायरेक्ट घराकडे आलो, घराकडे व्हिडिओ चालू केला म्हणलं, कारण तर आतापर्यंत मी म्हणजे सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत मांडत आलो आहे. त्याच्यामुळे मी ही पण गोष्ट म्हणलं सांगायची म्हणलं, कारण तर तुम्ही एक माझी फॅमिली, अजून मी माझ्या फॅमिलीसोबत गोष्टी शेअर करतोय. अजून काय काय लोक, बरेच लोक असे आहेत की बाबा म्हणतील तू सोशल मीडियावर का सांगायला लागलाय, ह्या गोष्टी तू का करायला लागलाय. कारण तर मी पहिल्यापासून म्हणजे ह्या गोष्टी माझ्या फॅमिलीसोबत शेअर करतोय. अजून मी आत्ता पण ही गोष्टी मी शेअर करणार, कारण तर त्यांनी जर का देवाकडे प्रार्थना केली ना तर माझं बाळ आणि आमची Ritu सुखरूप राहील. अजून ही यूट्यूब जी आहे ना ही माझी पूर्ण फॅमिली, जसं मी माझ्या घरातल्या फॅमिलीला मानतो ना तसं मी माझ्या यूट्यूब फॅमिलीला पण मानतो. त्याच्यामुळे मी ह्या सगळ्या गोष्टी यूट्यूबवरती शेअर करतोय मित्रांनो. अजून काही लोक असतात की बाबा वाईट कमेंट करतात. कालच्या पण व्हिडिओला वाईट कमेंट आली की बडबड करत बसू नको दवाखान्यात ने तिला. मी तिला दवाखान्यात नेतच होतो. अजून ह्याच्या आधी का दवाखान्यात नेलं नाही की बाबा पाऊस चालू होता. अजून रितुला पण मी चल म्हणलो होतं दवाखान्यात. त्या टायमाला रितून म्हणली नाही, म्हणली दुखायचं राहील. म्हणजे तिला काय वाटत होतं की बाबा सारखं सारखं खर्च काय करायचं आहे, ते असं म्हणजे खर्च वाचवायला माझा बघत होती. पण खर्च वाचवण्याच्या नादात मोठाच विषय झाला.
काय तिच्या पोटात दुखायचं थांबलंच नाही. कारण तर योग्य त्यावेळी दाखवलं असतं ना मित्रांनो, तर मला वाटतं म्हणजे असं काय म्हणजे विषय झाला नसता, इतक्या दिवस त्या पोटात दुखलं नसतं आणि त्याला एवढा त्रास सहन करावा लागला नसता. तर ह्या गोष्टी तिला मी म्हणतच होतो, नको म्हणजे रिस्क नको घ्यायला, रिस्क नको घ्यायला, आपण दवाखान्यात जाऊया. पण तिने काय कुठली गोष्ट ऐकली नाही. आई पण तिला म्हणत होती त्या टायमाला दवाखान्यात जाऊ म्हणून, पण त्या टायमाला तिने काय ऐकलं नाही. जाऊ द्या, तिला दोष देऊन पण काय उपयोग नाही. कारण तर ती पण माझाच एक विचार करत होती की बाबा उगाच दवाखान्यात म्हणजे पोटात दुखायचं राहील, दवाखान्यात उगाच कशाला पैसे घालवायला. तिला वाटलं की म्हणजे आरुण पोटात लात मारली मग तेवढ्या पुरतं तेवढं दुखल मग परत थांबल. तिला पण म्हणजे माहीत नव्हतं की एवढं बेकार म्हणजे तिला त्रास होईल, ह्या गोष्टी तिने विचार पण केला नव्हता. काय स खरंच म्हणजे ह्या गोष्टी माझ्यासोबत कधी झाल्या नाही ती, अजून ह्या गोष्टी कधी कोणासोबत होऊ पण नाही ही मी प्रार्थना करतो देवाकडं. हे काय आरुकडनं चुकून लात लागली, पण चुकून लात लागलेलं तुम्ही बघताय की मित्रांनो कसं म्हणजे लय लय म्हणजे लय लय बेकार कंडिशन झाली रि- रितूची. आता बघू, आता डॉक्टरांनी सलाईन बिलाईन लावून Admit करून घेतलंय तिला दवाखान्यात. आज म्हणजे आज तिची सोनोग्राफी तर होईलच, सोनोग्राफीचे रिपोर्ट काय येतील ही सगळं मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. पण मग मी फक्त देवाकडे एकच प्रार्थना करतो की सगळं सोनोग्राफीचे रिपोर्ट असतील, दुसरं काय असेल एक्स वाय झेड ते सगळं म्हणजे नॉर्मल निघावं मित्रांनो. अजून तुम्ही पण माझ्यासाठी, अजून आपल्या रितूसाठी आणि आपल्या बाळासाठी देवाकडे प्रार्थना करा की सगळं सुखरूप असावं. हे म्हणजे ह्यांना काहीच त्रास होऊ नये, सगळ्या म्हणजे जी गोष्टी झाल्यात ना ते सगळ्या नॉर्मल असाव्या. अजून आई जी म्हणते म्हणजे बाया आई पण म्हणते, अजून डॉक्टर पण म्हणते, डॉक्टर पण काल म्हणले होते म्हणजे काय असं काळजी करण्याची जास्त काय गोष्ट नाही, पण वाटतेच की हो, एक प्रकारची म्हणजे भीती मनात बसलेली असती. कारण तर आपल्यासमोर ती लात मारली ना ती समोर आहे. मी त्यांना डॉक्टरांना ती पण सांगितलं लात मारली, तर डॉक्टर म्हणले काहीच काळजी करायची गरज नाही म्हणले, तुम्ही एकदम बिनधास्त राहा म्हणले. Admit कशासाठी केलं आहे, कारण तर आपल्या इकडं पाऊस भरपूर आहे, त्यामुळे पावसासारखं न्याय आणि इकडे करण्यासाठी म्हणजे त्यामुळे म्हणले डॉक्टर Admit Admit राहू द्या म्हणले, कारण तर तुम्ही घरी नेल्यावर जास्त काळजी करत बसाल म्हणले, त्यामुळे Admit करून ठेवले, तिथं सलाईन बिलाईन लावली. आता म्हणजे होईल सगळं, बघू आता दवाखान्यात जातो, बघतो पुढं म्हणजे आता काय सोनोग्राफीचं बिनोग्राफीचं कसं होतंय, आणि तुम्हाला मी नक्की सांगेल मित्रांनो पुढं काय होतंय काय नाही.